नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलीक खांडे यांना अखेर अटक करण्यात आलेली आहे. मात्र ही अटक कशासाठी, नेमकं काय प्रकार आहे, हा नेमकं जाणून घेऊयात. खरं तर गेल्या 2 दिवसापासून एक कथित ऑडिओ क्लिप कुंडलीक खांडे यांची व्हायरल झाली होती आणि याच ऑडिओ क्लिपमध्ये मुंडे बहीण भावाविरोधात त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि याचेच पडसाद राजकीय वर्तुळावर पडले होते. मात्र त्यानंतर पंकजा मुंडे समर्थक असतील किंवा इतर कोणी अज्ञात व्यक्ती असतील यांनी शिंदे गटाचं संपर्क कार्यालय बीड इथलं फोडलं. मात्र यानंतर पूर्ण राजकीय वर्तुळात गोंधळ निर्माण झाला. मात्र काल रात्री शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलीक खांडे यांना अटक करण्यात आलेली आहे. मात्र ही अटक 307 या प्रकरणात झालेली आहे. एप्रिल महिन्यामध्ये कुंडलीक खांडे आणि इतर त्यांच्या गावातील व्यक्तींमध्ये वाद झाला होता आणि यामध्ये मोठी हाणामारी झाली होती. यामध्ये समोरच्या व्यक्तीने या सगळ्या प्रकरणावर 307चा गुन्हा दाखल केला होता. त्यामध्ये अनेक आरोपींना अटक देखील करण्यात आली होती. मात्र आता काल रात्री कुंडलीक खांडेंना देखील त्याच प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली आहे. नेमकं काय म्हणतंय पोलीस प्रशासन, पाहूया.
ठीक आहे सर. शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांना अटक करण्यात आलेली. नेमकं प्रकरण काय आहे आणि आता सध्या कारवाई काय करण्यात आली?
दिनांक 3/4/2024 रोजी पॉलिटेक्निक कॉलेज बीड जवळ माऊली खांडे हे त्यांच्या खाजगी वाहनाने त्यांच्या दोन साथीदारासोबत त्यांच्या गावी काम करून जात असताना पॉलिटेक्निक कॉलेजजवळ यातील आरोपी कृष्णा पाटोळे, बाबा पाटोळे, नंतर यांनी 10 ते 12 लोकांनी त्यांना रस्त्यामध्ये अडवून लाठी, लोखंडी रॉड यांनी जीवानिशी हल्ला करण्यात आला. त्यामध्ये माऊली खांडे गंभीर जखमी झाले होते. त्यावरून पोलीस स्टेशन बीड ग्रामीण येथे 120/24 भादवी कलम 307, 120 ब, 143, 147, 148, 149 इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये लालासाहेब हुनगाव या आरोपीस यापूर्वीच अटक करण्यात आलेले आहे आणि इतर आरोपी निष्पन्न करण्यात आलेले आहेत. या सदर गुन्ह्यामध्ये आरोपी कुंडलीक हरिभाऊ खांडे यास रात्री 3:25 वाजता अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपितास आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर करून योग्य ती PCR घेऊन कायदेशीर कारवाई करीत आहोत.
तर कुठून अटक करण्यात आली आहे?
त्यांना जामखेड येथून अटक करण्यात आलेलं आहे.
ठीक.